मस्त कालवणाला उकळी आले, बघू शकता, एक नंबर. नमस्कार, आपल्या aagrisanskruti मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी संध्याकाळी घरी आलो आणि आज आहे बुधवार. तर आपण काल चिंबोरी गावी पकडलेली, ती आज बनवायची आहे. तर आता पप्पा चिंबोरी तोडणार आहेत आणि आपण त्याचीच रेसिपी करणार आहोत. आणि आज पप्पा आणि हर्षदा दोघांपैकी कोणतरी बनवल, तिला चिंबोरी येत नाही बनवता. तर बघू आता पप्पा वगैरे बनवतील, कारण की मम्मी नाही ना. आणि बाबूला आणि हर्षदाला काल संध्याकाळीच मी घेऊन आलो आल्याच्या नंतर. तर आता चला बघूया आपण चिंबोरी वगैरे कशी तोडतात, किती पेरीची निघतात बघूया चला. आणि ते पण आपल्या खाडीतली चिंबोरी. चला. नाही, त्याला मोजून 3 भेटली, बाकी सर्व मीनी पकडलेले आहेत.
एक वाटी बसेल ना खोबरं?
का हो, खोबरा किती लागल?
तेवढा बसेल.
नाही, तेवढा काय करायचं, अर्धा कर, अर्धा.
कमी करू.
ही पेरीची आहे.
कुठले?
ह्याच्यामध्ये कुर्ला आणि कुर्ली कशी ओळखायची, तर हे एकदम चौकोनी असतं आणि छोटं असतं, तो कुर्ला म्हणजे नर. आणि ही मादी बघा, असं काळं काळं असतं आणि मोठं असतं हे, ह्याच्यात पेर असते.
तर आता आपलं कालवण होते. ह्याच्यामध्ये आपण खोबरं लसूण ठेचून टाकलं आहे. पहिला तेल टाकल्यानंतर खोबरं लसूण टाकल्यानंतर चिंबोरी टाकली आणि मीठ, हळद, मसाला आणि आता शिजवून घ्यायचं आहे मस्तपैकी. मस्त कालवणाला उकळी आले, बघू शकता, एक नंबर. सगळे खेकडे बघा कसे लाल लाल झालेत.
हा, काय केलं?
तर आता जेवायला बसतोय मस्तपैकी चिंबोऱ्याचा कालवण आणि भात. आता पहिला नांगा टेस्ट करूया, मस्त मोठा नांगा आहे. एक नंबर.